कवितेचं नाव आहे किती सुंदर तू. ही कविता रामनाथ जवरे लिखित गुलाबाची फुले या मराठी काव्यसंग्रहातील ही कविता आहे. कवितेचं नाव आहे किती सुंदर तू. किती सुंदर तू, मन सुंदर, तुझं रूप सुंदर, खरंच खरंच किती सुंदर तू. परीसारखी दिसतेस तू, अरे परीसारखी दिसतेस तू, खरंच किती सुंदर तू, खरंच किती सुंदर तू. प्रेमळ स्वभावाची, सर्वांची काळजी घेतेस, खरंच किती सुंदर तू, खरंच किती सुंदर तू. सर्वांची नाती जपतेस तू, सर्वांची नाती जपतेस तू, खरंच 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 किती सुंदर तू. लबाडपणा खोटारडेपणा तुझ्यात नाही, लबाडपणा खोटारडेपणा तुझ्यात नाही, खरंच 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 किती सुंदर तू, खरंच किती सुंदर तू. शांत शांत मनालाही शांत, शांत शांत मनालाही शांत करतेस तू, खरंच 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 किती सुंदर तू, खरंच किती सुंदर तू. तुझ्यासारखी पत्नी मला मिळायला हवी होती, तुझ्यासारखी पत्नी मला मिळायला हवी होती, खरंच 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 किती सुंदर तू, खरंच किती सुंदर तू. या ठिकाणी किती सुंदर तू ही मराठीतील गुलाबाची फुले या काव्यसंग्रहातील कविता होती. ही या ठिकाणी संपलेली आहे. पुन्हा भेटूया नवीन कविता घेऊन, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.